राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
केंद्र सरकारने 156 कॉकटेल औषधांवर बंदी घातली आहे. यामध्ये केसांची वाढ, त्वचेची काळजी आणि वेदनानाशक औषधांचा समावेश आहे. मल्टीव्हिटॅमिन, अँटीपॅरासायटिक्स, अँटी ॲलर्जिक्स म्हणून वापर केल्या जाणाऱ्या काही औषधांचा देखील यामध्ये समावेश आहे. फिक्स डोस कॉम्बिनेशन अर्थात FDC ही अशा प्रकारची गोळी असते ज्यामध्ये एकापेक्षा जास्त औषधे एकत्र केली जातात. याला कॉकटेल औषधं देखील म्हणतात. अशाच औषधांवर प्रामुख्यानं बंदी आहे. औषध उत्पादक कंपन्यांनी मात्र या बंदीचा नेमका काय आर्थिक परिणाम होऊ शकतो हे जाहीर केलं नाही. सिप्ला, Torrent, Sun Pharma, IPCA labs आणि ल्युपिन यांसारख्या प्रमुख फार्मा कंपन्यांच्या काही औषधांना या बंदीचा फटका बसलाय. सरकारनं याबाबत जारी केलेल्या राजपत्रातील अधिसूचनेनुसार या 156 FDC औषधांचा वापर मानवासाठी धोकादायक ठरू शकतो. याबाबतची तपासणी केंद्रानं नियुक्त केलेल्या तज्ज्ञ समितीनं केली होती. या समितीनं FDC औषधांना तर्कहीन मानलं होतं. त्यानंतर सरकारनं स्पष्ट केलंय की ड्रग्ज टेक्निकल ॲडव्हायझरी बोर्डानं देखील या औषधांची तपासणी करून शिफारस केली की FDCमध्ये समाविष्ट असलेल्या औषधांचा मेडिकल सायन्सनुसार काही अर्थ नाही. यादीत समाविष्ट असलेली औषधे ही औषध उत्पादक कंपन्या अद्याप या बंदीचा नेमका काय परिणाम होऊ शकतो याबाबत विचार करत आहे. बंदी घातलेल्या औषधांच्या यादीत अशा औषधांचा देखील समावेश आहे जी यापूर्वी कंपन्यांनी बंद केली आहेत. यामध्ये ॲडेपेलिनसह अँटीबायोटिक ॲझिथ्रोमायसिनचं मिश्रण करून तयार करण्यात आलेल्या औषधांचा समावेश आहे. याशिवाय या यादीमध्ये ॲसिक्लोफेनॅक 50 mg, paracetamol 125 mg गोळीचा देखील समावेश आहे. ही गोळी मोठ्या फार्मा कंपन्यांनी बनवलेल्या लोकप्रिय पेनकिलर औषधांपैकी एक आहे. या यादीमध्ये पॅरासिटामॉल, पेंटाझोसिन देखील समाविष्ट आहे. तसेच लिव्होसेट्रिझिन आणि फेनिलेफ्राईन याचं मिश्रण, magnesium chloride, paracetamol, tramadol, taurine आणि कॅफिनचं मिश्रण करून केलेल्या औषधांचा देखील यादीमध्ये समावेश आहे. या बंदीनंतर कोणत्याही औषध कंपनीकडून अद्याप अधिकृत भूमिका मांडण्यात आली नाही, कारण बंदी घातलेल्या औषधांच्या यादीमध्ये कोणकोणत्या औषधांचा समावेश आहे याची चौकशी करण्यात येते आहे. याबाबत या क्षेत्राशी संबंधित एका उद्योजकांनी सांगितले की यादीमध्ये 1988 पूर्वी परवाना देण्यात आलेल्या अनेक FDCचा समावेश आहे. ही प्रक्रिया पारदर्शक पद्धतीनं झाली नसल्यानं हे प्रकरण न्यायालयात जाण्याची शक्यता आहे.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.